आफ्टरनून. उद्या काय आहे आमच्या घरी माहित आहे का तुम्हाला? इकडे बघ की लाडो, इकडे इकडं. कुणाचा बर्थडे? आमच्या लाडूचा बर्थडे. बर्थडे. हे बघा काय केलंय कानात. कानातलं दा बबली तुझा कानातलं बघा म्हणा. आमचं कानातलं नवं नवं केलंय. आमच्या लाडूचा उद्या बर्थडे. इकडे बघ की, कठीण बिटीन करून आलाय चकाचक. तर कसं करताय तर? हा का का इकडे बघ की, हस की तो मोबाईल मध्ये कोण कोण आहे का? छान छान आहे का नाही? हॅपी बर्थडे आमच्या बाळाचा उद्या. बाय बाय कर, बाय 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 बाय. चालली उद्याची तयारी. आज दिवस 2:30 वाजले सगळं आवरायला. धुणं बिणं जरा जास्त होतं, थोडंसं स्वच्छता चालली होती. हे बघा मस्त स्वच्छता झालेली आहे, उद्याची तयारी. आणि इथं आत्याबाई आमच्या शेंगा सोलत आहेत उद्याच्या भाजीसाठी. आता हे चाललेत काम, ह्यांना अचानक काम आलेलं आहे, गावातच आहे. इकडं चाललेत पोहे त्यांना करायचं. पोहे खाऊन नाश्ता करून जाते आणि मग संध्याकाळी होईल उशीर यायला. तोपर्यंत म्हणलं आमच्या बबलीला काय काय आणलंय तुम्हाला दाखव तरी. हे कानातलं आणलंय या आमच्या बबलीला. हे बघा मस्त आहे का नाही? छान छान. आताच आणलंय नवं नवं. हो, इथं हे बसले तर इकडं अंधारात. ह्यांना म्हणलं चला जरा जावं व्हिडिओ व्हिडिओ काढवायचं घरामागं. थोडासा नारळ आहे खाली, पण हे काय ये नाही तर कामावर जायचंय कामावर जायचंय करून. त्याच्यामुळे आता आम्ही जाणार आहे. 5 मिनटात 2-3 व्हिडिओ काढून येणार आहे आम्ही. है ना ग बबली? तुम्हाला पण टाकणार आहे यूट्यूबवर पण शॉर्ट वगैरे टाकणार आहे थोडेसे, 1-2 थोडेसे शॉर्ट वगैरे जरा जास्त जायला लागले तर असे व्ह्यू वाढायला लागलेत. असा सपोर्ट राहू द्या आम्हाला, थोडंसं बरं वाटतं थोडेसे व्ह्यू जास्त यायला लागले की. हक बाबू काय करता म्हणा, काय चाललंय तुमचं? आमच्या बर्थडे आहे उद्या, बर्थडेला या म्हणा. I I I हो का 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 वर बघ की वर, वर बघ की वर. हो का इकडं, हो कशी हसते बघा. Bye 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 कर, बाय बाय. तक्ताय पण करते, तू कर bye bye.
See you, tractor.
Tractor take care. See you take care म्हणायचं म्हणते ट्रॅक्टर. हो बाय बाय.
उद्या खूप गडबड आहे. उद्या काय माहित व्हिडिओ काढायला जमतंय का नाही, पण दाखवीन थोडीशी झलक कोण कोण आलंय काय काय. संध्याकाळी तर काय नाही जमणार बहुतेक, दिवसा काय काढला तरच दाखवेन मग तुम्हाला उद्या कोण कोण येते काय काय आहे ते. इकडे बघ की, स्पेशल डे माझ्या बबलीचा उद्या, स्पेशल स्पेशल स्पेशल. इकडे मम्माचं चाललेत पोहे, पप्पांना अंकलला कामावर जायचंय गावात. आम्ही आता कानातलं करून आलो. आमच्या अजून ह्या दोघांना तन्मयला पण करायचंय, बलनूला पण करायचंय, सगळ्यांना करायचंय. त्यांना उद्या सकाळी न्यायचंय. आता काय गडबड आहे, आप्पा आचारी वगैरे बघायला गेलेत आणि बाजार हे आणायचं आहे, त्याच्यामुळे थोडीशी गडबड आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यांना काम आलंय त्याच्यामुळे राहिलं, नाहीतर आज सगळंच आणलं असतं. त्याच्यामुळे थोडासा उद्या जायला लागलं आणायला. आणि फलटणला तर काय जाणं होणारच नाही, इथूनच घ्यावं लागणार आहे. चांगलं भेटलंय पण इथं पण मस्त आहे कानातलं, हे बघा भारी आहे. आणायचं ह्यांना पण उद्या, है ना ग बबली? काय करते कानातलं कानातलं. आणि गाडी झाल्या तर लय रडत होती, पण आता कशी तरी थांबवली या. भेटू उद्या मग आमच्या बड्डेच्या स्पेशल बड्डेच्या दिवशी कोण कोण येते, काय काय मेनू करणार आहे आम्ही आमच्या बबलीच्या बड्डेला. दाखवू तुम्हाला सजावट बिजावट कशी करणार आहे काय सगळं. बबली बाय बाय कर तोपर्यंत. Bye bye, See you, भेटू उद्याच्या व्हिडिओत.
Bye bye. See you.
उद्या आमच्या बबलीचा बड्डे ना, स्पेशल काय काय आहे ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे, वेळ भेटला तर. मग हां, उद्या सकाळपासूनच तयारी चालू असणार आहे, स्वयंपाक वगैरे करायचा म्हटल्यानंतर, त्याच्यामुळं मग थोडंसं लवकर चालू करावं लागेल सगळंच.
मोठे बड्डा करायचा आहे, मोठा बड्डा.
तोपर्यंत बाय बाय, भेटू उद्या. आता शॉर्ट वगैरे काढतो एक दोन तीन, उद्या होणार नाही काढायला, त्याच्यामुळं. काय चाललंय तुमचं मग? आहात का सगळे मस्त निवांत? कळवा आम्हाला कुठं पोचलाय आमचा व्हिडिओ वगैरे काय. Bye bye.